नमस्कार, माझ्या छोट्याशा किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत. आज आपण असे मस्त असे मऊ उकडीचे मोदक बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तीन ते चार चमचे, त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि पाणी घालून मस्त अशी याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत पिठाची उकड न काढता, म्हणजे हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे, उकड नाही घ्यायची आहे. अगदी अशा पद्धतीने सगळ्या गाठी अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहे. आपल्याला लागेल तसं पाणी घालून मस्त अशा गाठी मोकळ्या करायच्या आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, अगदी अशा पद्धतीने पेस्ट बनवून झालेली आहे. कुकरमध्ये पाणी मस्त असं उकळून घ्यायचं आहे. उकळी आल्यानंतर आपल्याला हे भांडं कुकरमध्ये ठेवायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनटं कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावल्यानंतर आपल्याला कुकरची शिट्टी काढून घ्यायची आहे. वाफ बाहेर निघायला पाहिजे. त्यानंतर मस्त असं एक नारळ घेतलेला आहे. तुम्हाला वाटलं तर नारळाला जी काळी पाट असते ती काढून घेऊ शकतात, मी काढलेली नाहीये. आणि मस्त असं एक अख्खं नारळ कुकरला सॉरी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. आणि इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर केलेला आहे, अगदी काळ्या गुळाचा. तुम्ही साखरेचाही वापर करू शकतात. गूळ असा मस्त बारीक करून घ्यायचा आहे. एक अख्खं नारळ घेतलेला आहे, त्याच्या प्रमाणात अर्धा गूळ किंवा अर्धाच्या वरती गुळाचं प्रमाण घ्यायचं आहे, समप्रमाण घ्यायचं नाही. कुकर खोलून बघायचं आहे. हे बघा, मस्त असं छान पीठ झालेलं आहे. आपल्याला हे थंड करण्यासाठी बाहेर ठेवायचं आहे आणि नंतर ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आपण सारणाची तयारी करून घेणार आहोत. यामध्ये विलायची, काजू आणि बदाम घालून मी मिक्सरलाच असं बारीक करून घेणार आहे, अगदी अशा पद्धतीने छान. आणि कढई गॅसवरती गरम करायला ठेवलेली आहे. आता सारण करून घेऊया. त्यासाठी मी डायरेक्ट कढईमध्ये सगळं खोबरं घातलेलं आहे, तूप नाही घातलेलं. तुपाचा वापर करू शकतात फोडणीसाठी. आणि गूळ घातलेला आहे. मस्त असं सारण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी पाणी सुटेपर्यंत. आपण पिठामध्ये मीठ घेतलेलं आहे, त्यामुळे सारणामध्ये मिठाचा वापर नाही केलेला आहे. तुम्हाला लागेल तर चिमूटभर मीठ तुम्ही यामध्ये घालू शकता. अगदी छान असं आपलं सारण रेडी झालेलं आहे. हे बघू शकतात तुम्ही, मस्त असा कलर पण आलेला आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे सारण थंड होण्यासाठी काढून घेणार आहोत. अगदी अशा पद्धतीने प्लेटमध्ये सारण आपल्याला काढून घ्यायचं आहे. सारण काढून झाल्यानंतर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपण थंड करायला ठेवलेलं आहे. जास्त थंड नाही करायचे, नॉर्मल कोमट ठेवायचं आहे पीठ. अशा पद्धतीने सगळा पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे आणि वाटीच्या साहाय्याने तो मळून घ्यायचा आहे अगदी अशा पद्धतीने. मोदकचा सा साचा घेतलेला आहे आणि त्याप्रमाणे सगळे असे मोदक मी करून घेतलेले आहे आणि ते पाण्यावरती वाफवायला ठेवायचे आहे वीस मिनिटासाठी. पाणी उकळलेलं आहे आणि कढई ठेवलेली आहे. अगदी उकड न काढता आणि छान असे साच्याचा वापर करून कळ्या न पाडता आपले हे सुंदर मोदक आपण अशा प्रकारे बनवलेले आहे. त्यानंतर झाकण ठेवायचं आहे वीस मिनिटं. अशा प्रकारे तुम्ही नक्की मोदक बनवून बघा. हे बघा, मस्त असे मोदक रेडी झालेले आहे, अगदी मऊ कापसासारखे, चवीला आणि चवीलाही छान. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोदक कसे झाले आहे सांगायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.